त्यांना सगळ्यांना मी नम्र विनंती करते आणि तुमच्या सहकार्याने मी दोन शब्द बोलते, कारण ह्या जे माता गेल्यात ना त्या ह्या विमानतळाच्या धक्क्याने गेल्यात आणि असेच धक्के जर बसत बसले तर आमच्यासारखी यांच्या वयाची माणसं अशीच संपणार. तर तुम्ही आलाय एवढं तुम्ही त्यांना आता आमचा काय गुन्हा आहे का शेतकऱ्यांचा हे बघा पहिला, काही गुन्हा नाही आमचा, त्या येऊन आमच्यावर सर्व त्यांचेच गुन्हे, तेच येऊन बळजबरी करतात आणि विमानतळ करायचं विमानतळ करायचं विमानतळ रद्द करा आणि झालंच पाहिजे. खबरदार या सासवडच्या इकडे येईल त्याला काय सर्वे बिर्वे करतात तर सांगितलं जाणार नाही तुम्हाला. सासा तुम्ही त्यांना सर्व सांगायचं, खबरदार इकडे यायचं नाही म्हणा तुम्ही. आणि आला तर येणार पुन्हा जे काल परवा आणि काही आंदोलन झालं हे झालं तेव्हापासून आम्ही सांगतोय तरी ते अजूनही ऐकणार आणि इथं येतात आणि असं शेतकऱ्यांना इतकं वैताग देऊन सोडला की प्राण जाईल का एखादा, इतकं पुकारतात ती. तर त्यांना तुम्ही सगळ्यांना तुम्हाला तुम्ही आलेल्या देव माणसांना माझी न्यायमूर्ती माणसं तुम्ही आहेत, तुम्ही त्यांच्याजवळ हा न्याय मांडा आणि इथं झालंच नाही पाहिजे, शेत असं विमानतळ नाही झालं पाहिजे. तिकडं जागा भरपूर आहे, तिकडं जा म्हणा तुम्ही, तिकडं काय करायचे ते करा बाबा, पण इथं नका करू. तुम्हाला पाया पडून सांगतो आम्ही, तुम्ही इथं येऊ नका आणि इथं करूच नका, विमानतळ करूच नका. हे लय दुःख होत आहे, लय म्हणजे सांगण्याजोगं नाहीये. रात्रंदिवस तडफडतोय माणूस, डोळ्यावर कापड घेते, विचार करतोय आतमध्ये आणि कसं होईल काय होईल काय करणार. झाडं झुडपं विहिरी बागा लावलेल्या करीत करीत आतापर्यंत सुखाचे दिवस येणार आणि त्याच्यातून विमानतळ सुरू होईल. आणि यांनीच यांना निवडून द्या, यांना मोठे करा, काय करा, आणि त्यांनीच आपल्या उरावर सुरी ठेवा. हे त्यांनी करूच नाही, हे चुकीचं करते ते सर्व, यांच्या सगळ्या चुका आहेत. शेतकरी गेले का यांना म्हणायला काय, ते येऊन इथं जबरदस्ती करतो विमानतळ करायचं विमान, त्यांनी सांगितलंय त्यांनी सांगितलं त्यांचं करा बाबा, त्यांच्या जागेत कुठं असेल तिथं करा, इथं काय करू नका. हेच आमचं शेतकऱ्यांचं कळकळीचं विनंती आहे तुम्हाला की इथं करू नका. हे पुन्हा पुन्हा मी सांगते की इथं झालंच नाही पाहिजे, रद्दच करा. तुम्ही आलेल्या माणसांना मी तर ना शतकोटीचे नमस्कार करते, पण तुम्ही एवढं आमचं सांगा त्यांना. आणि मी थांबते बाबा, मला काय बोलायची एवढी तुमची मुळे ताकद आली तेवढं मी बोलले.
हॅलो. यानंतर आपले ज्येष्ठ नागरिक महादेव नाना केळेकर आपल्या.